शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज गुरुवार 30 मे 2024. पाहूयात मित्रांनो, वेळ न लावता आज प्राप्त झालेले हळदीचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे भोकर. आवक आहे 30 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,450 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,500 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 14,550 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे 2210 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,500 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 16,600 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आहे 600 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,500 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 16,300 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आहे 124 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 16,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 19,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 22,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आहे 14 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 15,400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,510 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 15,700 रुपये. पुढील बाजार समिती आहे पूर्णा. आवक आहे 100 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,900 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 16,200 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आहे 436 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 16,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 19,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 22,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आहे 30 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 15,300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 16,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 16,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे 2825 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 15,300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 16,400 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 17,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आहे 1925 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 15,700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 16,628 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 17,555 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.